जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सगळीकडेच पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्यांची जयंती होऊन आज पत्रकार बांधवांसाठी एक स्नेहसंमेलन किंवा त्यांच्या सर्वच कुटुंबियासाठी ठेवलेला आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित आपल्या बार्शीचे डी वाय एस पी सायकर साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजय गरज साहेब, त्याचबरोबर सुश्रुत हॉस्पिटलचे संचालक श्रीधर अंधारे सर. बांधवांनो, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो आणि बार्शीतला पत्रकार हा असा सर्वांना समतोल ठेवून पत्रकारिता करताना पाहताना सुद्धा आम्हाला आनंद होतो. बरोबर आहे का ना? त्याच्या मागचं कारण की प्रत्येकाशी कुणाचे ना कुणाचे कसे तरी चांगले संबंध असतात, कुणाचे वाईट असतात, कुणाचे चांगले असतात, परंतु चांगल्या वाईट संबंधात सुद्धा ज्याच्याबरोबर चांगले संबंध असतात, मनात इच्छा नसली तरी त्याच्याबद्दल वाईट छापावं लागतं आणि चांगले संबंध असले पण त्याच्याबद्दल चांगलं छापायचं म्हणलं इच्छा नसली तरी बी छापतात, कारण शेवट तो पत्रकार असतो. आणि पत्रकाराला समाजामध्ये एक वेगळी प्रतिष्ठा आहे. काय काय पत्रकारांसोबत बोलत असताना आमची ज्यावेळेस चर्चा होती, जरी अर्थकारणानं मजबूत नसले परंतु समाजामध्ये तुमच्या एवढी इज्जत बांधवांनो तुम्हाला सुद्धा नाही. जेवढा मान सन्मान पत्रकारांना भेटतो सगळीकडेच, तहसील ऑफिस असू द्या, एम एस सी बी असू द्या, ना कुठल्याही राजकीय पक्षात असू द्या, तुमच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन सर्व समाजाचा असतो तो एक वेगळा असतो. हा आजचाच नाही, जसा आपला देश स्वतंत्र झाला किंवा त्याच्या आधीच्या काळापासून कालही पत्रकाराला तेवढीच समाजामध्ये इज्जत होती, आजही आणि उद्याही राहणार आहे. पत्रकाराची पत्रकार हा असा तुमचा एक व्यवसायाच्या दृष्टीनं असो किंवा एक तुमच्यावर पडलेली छाप असो, त्याला कधीही मरण नाही बांधवांनो. पूर्वी वृत्तपत्र वाचलं जायचं, त्यानंतर डिजिटल मीडिया आली. जसं जग पुढे जात आहे किंवा एकविसाव्या शतकात जसं लोकांची विचारसरणी बदलत चालली, तंत्रज्ञान येत चाललं, तसे तुम्ही सुद्धा तुमच्यामध्ये बदल करून आधुनिक पद्धतीनं प्रत्येकापर्यंत बातमी पोहोचवायचं चांगल्या पद्धतीनं काम करता.
जसं मीडियावरती मोबाईलवर आज प्रत्येक दहा पंधरा वीस मिनिटाला नवीन काहीतरी बातमी येते, तसेच वृत्तपत्र सुद्धा कधी मागे पडलेलं नाही. आज सुद्धा कुणी असू दे, आता माझ्यासारखा सुद्धा व्यक्ती सकाळी पेपर वाचल्याशिवाय मला सुद्धा असं करमत नाही. आणि मी काय खोटं बोलत नाही, मी काय आज लोकमत वाचला, मी काय बातमी सुद्धा सांगू शकतो. आजची पहिल्या पानावर तुमच्या मार्केटिंग बिझनेसची जाहिरात होती. त्यानंतर आज भारतीय जनता पार्टी भूखंडाचा काहीतरी ठाकरे बंधूंनी केलेली टीका होती. आतल्या पानावर आपल्या विठुराय रुक्मिणीची बातमी होती. शेवटच्या चौथ्या पानावर हॅलो सोलापूरवर रोहित उपनगराध्यक्ष झालेली बातमी होती. म्हणजे मी वाचतो पेपर. सांगायचं माझं कारण की शेवटी समाजामध्ये काय चालू आहे किंवा आजूबाजूला काय चालू आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपण अपडेट राहण्यासाठी पेपर वाचणं गरजेचं आहे. आणि पेपर वाचला हा हौशेनं आता पेपर वाचावा लागायला लागला किंवा वेळ काढून, कारण मोबाईल हातात आला की मनानं बातमी वाचली जाते. आणि निवडणुकीच्या काळात तर अशा बातम्या असतात तुमच्या, कुणाला कुठलं पद भेटायच्या आधी तुम्ही डिक्लेअर करून टाकलेला असता. ज्याची इच्छा नसते त्याला सुद्धा तुम्ही हरभऱ्याच्या झाडावर चढून रिकामे झालेला असता. आम्हाला सुद्धा कधी कधी प्रश्न पडते की ही इच्छुक नाही, ह्याला कसं काय ही पदाची बातमी आहे. त्यामुळं शेवटी तुमच्याकडे मी मागाशी सांगितले की तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सर्वांचाच वेगळा असतो. आणि आज समाजामध्ये कुठलाही व्यक्ती समाजामध्ये काम करत असताना कुठलाही अधिकारी असू द्या, कुठलाही राजकारणी असू दे, किंवा मी तर म्हणतो पोलीस खातेही असू दे, आता जर सगळ्यात जास्त कुणाची भीती असेल तर तुमची भीती आहे. सगळे तुम्हाला घाबरायला लागले. साहेब बरोबर आहे का नाही? तुम्ही कुणाचं कधी काय कार्यक्रम करताल सांगताच येत नाही. मी बळी पडलोय का, बरोबर आहे का मामा? बरे तुम्ही सगळ्यांनी जरा सहकार्य केलं, वाचवलं, खरी माहिती घेतली, टाकली. सांगायचं तात्पर्य एकच की डीवायएसपी साहेब बोलले त्याला दाखला घेऊन मी हा विषय काढला की समाजामध्ये काम करत असताना कुणाच्या व्यक्तिगत आयुष्यावरती कुठली इजा होणे, त्याचं मन खच्चीकरण होणे, ह्याच्यासाठी सुद्धा पत्रकारांनी त्याच्या भावना काय दुखावतील का किंवा त्या व्यक्तीला काय ह्याच्यापासून नुकसान होईल का, शंभर टक्के छापायचा, लिहायचा, टाकायचा हा तुम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि ते तुम्ही केलंच पाहिजे, त्याच्यामध्ये दुमत नाही. परंतु कुणाचं भावना दुखवता.
होईल किंवा त्याच्या व्यक्तीला काही इजा होईल ह्याच्यापेक्षा तो उद्ध्वस्त होणार नाही ह्याची सुद्धा काळजी घेणं बांधवांनो मी आज गरजेचं आहे. शेवटी मार्केटिंग, बिझनेस हे दोन प्रकार तुमच्यात आलेच, त्यामुळं मी मगा सांगितल्याप्रमाणे की कुणाशी संबंध चांगले वाईट ह्याचाही न विचार करता तुम्ही छापता आणि तुम्हाला शेवटपर्यंत आज तुम्ही पत्रकार आहात किंवा उद्या नसाल, भविष्यातही कुणी पत्रकार असेल, आपल्या लोकशाहीमध्ये तुमच्याकडे चौथा स्तंभ म्हणून पाहिला जातो. म्हणजे पत्रकार हा असा एक ह्या समाजामधला घटक आहे की तो एक प्रत्येक नागरिकाचा किंवा समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत एक तुम्ही आशेचं किरण आहे, ज्याला कुठंच न्याय भेटत नाही, कुठल्याही विभागातील काम असू द्या किंवा कुणावर जरी अन्याय झाला असू द्या, त्याला जर कुठंच न्याय भेटला नाही तर शेवटचा आशेचं किरण म्हणजे पत्रकार बांधव. आणि त्या व्यक्तीला किंवा त्या कुठल्याही बाधित कुटुंबाला किंवा ज्याच्यावर खरोखर अन्याय झाला आहे त्याच्यासाठी तुम्ही कायम धावून जावं अशी या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी तुम्हाला विनंती करतो आणि सर्वांनाच पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देतो. आणि आज मला कसं काय कार्यक्रम बोलवलं मला सुद्धा आश्चर्य वाटलं, कारण तुमच्यात अशी पद्धत असते की नवीन पदाधिकारी होतो त्याला कायम तुम्ही पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाला बोलवता. कारण मी युवा झाल्यावर दोन हजार अठराला मला आपल्या नगरपालिकेपाशी एक कार्यक्रम व्हायचा एक नंबर शाळेपाशी, हा तिथं बोलवलं होतं. म्हणजे जो नवीन पदाधिकारी होतो पण निवडी व्हायच्या आधी तुम्ही पत्रिका छापल्यामुळे जरा नवीन पदाधिकारी घेण्यात तुमच्याकडनं राहिले. असो, येणाऱ्या काळात सर्वच आपल्या बार्शी शहर व तालुक्यातील पत्रकारांना पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी मनापासून माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, राजूभाऊंच्या वतीनं, नानांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि सर्वांनीच आतापर्यंत जसा दोन्हीकडे समतोल ठेवून काम केले तसंच काम करावं अशी सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.